पण मला अतिशय आनंद आहे की भाऊबीजेच्या दिवशी आमच्या बहिणींना त्या ठिकाणी एक प्रकारे भाऊबीजाची ओवाळणी देण्याची आम्हाला संधी मिळाली, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
लाडक्या बहिणींची भाऊबीज गोड होणार, कारण आत्ताच पाच मिनिटांपूर्वी एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः सांगितलं आहे की लाडक्या बहिणीला भाऊबीजेची ओवाळणी साडेपाच हजार रुपये खात्यात येणं सुरू होणार. खरंच हा बहिणींसाठी सर्वात मोठा आनंदाचा क्षण आहे, कारण की आज आणि उद्या येणाऱ्या दोन दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यात भाऊबीजेची ओवाळणी साडेपाच हजार रुपये जमा होणार आहे. वितरणाची सगळी तयारी सरकारने पूर्ण केली असून स्वतः अधिकृतपणे एकनाथ शिंदे साहेबांनी माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच पैसे वितरणाला सुरुवात केली आहे. आता कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार. आज अठरा जिल्हे आणि उद्या अठरा जिल्हे अशा दोन दिवसांत छत्तीस जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी जमा होत आहे. आता ज्या ज्या लाडक्या बहिणीला सप्टेंबरचा पंधरावा हप्ता खात्यात जमा झाला आहे त्यांना भाऊबीजेची ओवाळणीही मिळणार आहे. पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी स्वतःही माहिती दिली. मुख्यमंत्री म्हणाले, दिवाळीला पैसे द्यायचे होते, थोडा उशीर झाला, पण बहिणींनो चिंता करू नका, ही ओवाळणी शंभर टक्के मिळणार आहे. पण मुख्यमंत्र्यांनी एक इशारा देखील दिला आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत भाऊबीजेची ओवाळणी ही सर्व बहिणींना मिळणार नाही, कारण की सरकारने भाऊबीजेच्या ओवाळणीसाठी लाडक्या बहिणींची एक वेगळी यादी तयार केली आहे. दोन नव्या नियमानुसार भाऊबीजेची ओवाळणीची यादी तयार करण्यात आलेली आहे, ज्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींची नावे या यादीतून वगळण्यात आलेली आहे. सरसकट सर्व बहिणींना ही ओवाळणी मिळणार नाहीये. फक्त ज्या बहिणीचं नाव या ओवाळणीच्या यादीत आहे, फक्त त्याच बहिणीला आज साडेपाच हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. भाऊ आणि बहिणीचा सर्वात मोठा सण असतो भाऊबीजेच्या, आणि याच निमित्ताने लाडक्या बहिणींना भाऊबीज ओवाळणी आता जमा होणार आहे. मुख्यमंत्री म्हणाले, आत्ताच झालेल्या पडताळणीमध्ये सव्वीस लाख लाडक्या बहिणींचा लाभ बंद करण्यात आला. सव्वीस लाख लाडक्या बहिणींची खाती बंद करण्यात आली. पहा मुख्यमंत्री काय म्हणाले, सव्वीस लाख लाडक्या बहिणी आता योजनेतून डायरेक्ट अपात्र करण्यात आल्या. त्यामुळे भाऊबीजेची ओवाळणी सरसकट सर्व बहिणींना मिळणार नाही. आता फक्त ज्या बहिणीचं नाव भाऊबीजेच्या ओवाळणीच्या यादीत असणार आहे त्यांचं नशिबात चमकणार आहे, कारण की त्यांना साडेपाच हजार रुपये जमा होण्याचा मेसेज शंभर टक्के येणार आहे. आता त्यामुळेच तुमचं नाव त्या यादीत गेलं आहे का हे तुम्हाला त्या चेक करणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असणार आहे, कारण की सव्वीस लाख लाडक्या बहिणी स्वतः मुख्यमंत्र्यांनी अपात्र केल्या आहेत. तुम्ही बातमी बघितली असेल. त्यामुळे भाऊबीजेच्या ओवाळणीच्या विशेष यादीत तुमचं नाव आहे की नाही हे तुम्हाला कसं चेक करायचं हे तीस सेकंदात तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही अजिबात सोडू नका, कारण की या यादीत जर तुमचं नाव असेल तर शंभर टक्के पैसे येणार, अन्यथा तुमची योजना कायमस्वरूपी बंद होणार. त्यामुळे व्हिडिओ बंद करण्याची चूक करू नका.
नाराज झालेल्या बहिणींना खुश करण्यासाठी हा अखेर सरकारने जी आर काढला. भाऊबीजेच्या वाळणीची रक्कम मंजूर झाली आहे. होणार, कारण की दोन दिवस आधीच सरकारने जी आर काढला आणि भाऊबीजेची ओवाळणी ही आता खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शासनाने जी आर काढला होता. जी आरमध्ये स्पष्ट लिहिलं होतं की काही अशा महिला आहेत की सगळ्या महिलांना पैसे मिळणार नाही, तर दोन नियमानुसार, दोन अटीनुसार हे पैशांचं वितरण सुरू झालेलं आहे. आता बऱ्याचशा बहिणींना मेसेज आलेला नाहीये, पण आम्हाला फोन करून महिलांनी सांगितलं की आम्हाला पैसे जमा झाले आहेत. पहा, दोन नियमात ज्या ज्या महिला बसल्या, दोन अटीत ज्या ज्या महिला बसल्या, ज्या महिलांनी दोन नियमांचं पालन केलेलं आहे त्यांनाच हे पैसे त्या ठिकाणी मिळत आहेत. तुम्हाला मेसेज आला नसेल तर हे दोन नियम नक्की बघून घ्या, कारण की या दोन नियमात बसले तरच तुम्हाला पैसे येतील. मुख्यमंत्री म्हणाले सव्वीस लाख बहिणी अपात्र केलेल्या आहेत, त्यामुळे आता तुमच्या अडचणीत वाढ झालेली आहे, कारण की अठरा जिल्ह्यांमध्ये ओवाळणी शंभर टक्के सुरू झाली आहे. त्यामुळे पहा, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात आधी कोणत्या अठरा जिल्ह्यांची यादी बँकांना सकाळीच दिलेली आहे, ज्यावरून तुम्हाला समजेल की तुमच्या जिल्ह्यात पैशांचं वितरण सुरू झालेलं आहे की नाही आहे, तुम्हाला मेसेज आलेला आहे की नाही, हे सगळं समजेल. दुसरी गोष्ट की कोणत्या बहिणींना हे पैसे मिळत आहेत आणि कोणत्या बहिणींना अजिबात मिळणार नाही. या ओवाळणीच्या यादीत तुम्हाला जर नंबर लावायचा असेल तर कोणत्या अटी किंवा कोणते नियम पाळणं हे तुमच्यासाठी गरजेचं आहे. तुम्हाला जर अपात्र व्हायचं नसेल तर तुम्ही नेमकं कोणते नियम पाळायचे आहेत, त्यासोबत सप्टेंबरचा हप्ता ज्या बहिणीला मिळाला नाहीये त्यांनी नेमकं काय करायचं आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला भाऊबीजेची ओवाळणी साडेपाच हजार रुपयांची गरज असेल तर मोबाईल हातात धरून एकही क्षण स्किप न करता हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. पहा, अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला आपण सुरुवात करतोय. लाडक्या बहिणींसाठी आज खरोखर पैसे वितरण करण्याचा निर्णय घेतला गेला, त्यामुळे लाडक्या बहिणींची दिवाळी आधीच दिवाळी साजरी होते, कारण की सरकारने सकाळी भाऊबीजेच्या ओवाळणीच्या संदर्भातल्या ज्या याद्या होत्या त्या बँकेला देऊन टाकल्या. आज अठरा जिल्हे, उद्या अठरा जिल्हे. आज अठरा जिल्ह्यांमध्ये सकाळपासूनच मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. पण तुम्ही म्हणाल आम्हाला का नाही आले, तर लक्षात घ्या, यादी जी आहे ओवाळणीची ती फार वेगळी आहे. तुम्हाला वाटत असेल की आमचे मागचे हप्ते जमा झाले मग आपोआप आम्हाला दिवाळीची ओवाळणी जी आहे ती मिळेल, पण लक्षात घ्या तसं होणार नाही. सरकारने दोन नियम लावले आहेत. या नियमात जर तुम्ही बसले तर आणि तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे आणि अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही. मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं, तुम्ही बघितलं असेल की सव्वीस लाख बहिणींना आता डायरेक्ट अपात्र केलेलं आहे. आता ज्या बहिणी या दोन अटीत बसतील, या दोन नियमांचं पालन करतील, त्यांनाच फक्त भाऊबीजेची ओवाळणी मिळणार आहे. मग कोणत्या ते दोन अटी आहेत, कोणते ते दोन नियम आहेत, कोणत्या बहिणीला पैसे मिळत आहेत आणि कोणत्या बहिणीची नावे कट झाली आहेत, लक्षपूर्वक तुम्हाला आता सांगणार आहे. पहा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता पहा. पहिली गोष्ट, बहिणीला अजिबात खरं वाटत नव्हतं की भाऊबीजेची ओवाळणी मिळेल, ही बातमी फेक वाटत होती, पण सरकारने अत्यंत महत्त्वाची, पक्की आणि खरी बातमी दिली, त्यामुळे भाऊबीजेची ओवाळणी मिळणार हे आता फिक्स झालं.
कदाचित असं होईल की काही बहिणींना आत्ता येईल, काही बहिणींना उद्या येईल, काही बहिणींना कदाचित भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी येईल. पण सरकार म्हणाले, ज्या ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या ज्या बहिणी हे दोन नियम, ह्या दोन अटी पाळतील, त्यांना शंभर टक्के पैसे मिळणार आहे. तुम्हाला मेसेज आल्यावरच खरं वाटणार आहे. पण पहा, तुम्हाला जर पैसे मिळवायचे असतील तर मग ते दोन नियम कोणते? भाऊबीजेच्या यादीमध्ये तुमचा नंबर लागला आहे की नाही हे तुम्हाला कसं समजणार आहे? दोन नियम आहेत पहा.
आता पहा, सगळ्यात पहिला मुद्दा तुम्हाला माहीत असेल की लाडक्या बहिणीला आता अचानक सप्टेंबरचा हप्ता जमा झाला. तुम्ही बघितलं असेल जून, जुलै, ऑगस्टपासून बऱ्याचशा महिलांना पैसे येत नव्हते, पण अचानक अचानक त्यांना काय झालं, सप्टेंबरचा हप्ता खात्यात जमा झाला. म्हणजे अगदी चार पाच महिन्यापासून कुठलाही लाभ आला नव्हता, पण अचानक सप्टेंबरचा हा हप्ता जमा झाला. मग काय झालं, बहिणींना वाटलं होतं की योजना बंद झाली, पण अचानक हप्ता आल्यामुळे महिलांची आशा पल्लवित झाली, महिलांना आनंद झालेला आहे. पण लक्षात घ्या, नुसता पंधरावा हप्ता येऊ उपयोग नाही, कारण की दुसरी अट अशी आहे. आता पहिली अट काय आहे की अशा महिला की ज्यांना पंधरावा हप्ता जमा झाला, ही पहिली अट आहे. पण दुसरी अट किंवा दुसरा नियम आहे की दुसऱ्या नियमात जर तुम्ही पात्र झाले, दुसऱ्या नियमाचं जर पालन तुमच्यामध्ये जर सापडलं तर शंभर टक्के सगळे पैसे येतील. आता पहा, सगळ्यात महिलांना माहीत असेल की गेले तीन चार महिने जे आहे पैशांचं वितरण बंद होतं, पण अचानक तीन चार दिवसांपूर्वी सप्टेंबरचं वितरण सुरू झालं. म्हणजे सप्टेंबरचं वितरण ऑक्टोबरमध्ये झालेलं आहे. पण लक्षात घ्या, बऱ्याचशा महिलांना काय वाटत होतं की आता सप्टेंबरचा आला, मग आता ऑक्टोबरचा, नोव्हेंबरचा येईल, मग सरकार बोनस देईल. पण आता लक्षात घ्या, सरकारने काय केलंय, थोडीशी चाळणी यात लावलेली आहे. ओवाळणीची रक्कम आणि स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे तर पहा, हे एकदा लक्षात घेऊया. ऑक्टोबरचा हप्ता पंधराशे रुपये, नोव्हेंबरचा पंधराशे रुपये. आता हे दीड अधिक दीड किती झाले, तीन हजार रुपये. आणि पंचवीसशे रुपयांचा जो आहे तो जो खास जी ओवाळणी आहे असं आपण म्हणूया, तो तीन हजार अधिक पंचवीसशे असे साडेपाच हजार रुपये तुम्हाला मिळणार. आता ओवाळणी मिळण्यासाठी पात्रता काय आहे, कोणाला मिळणार कोणाला नाही मिळणार, हे आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेऊया. पहिला मुद्दा किंवा पहिला नियम काय होता की सप्टेंबरचा ज्यांना ज्यांना हप्ता आलाय त्यांना ओवाळणी मिळणार आहे, हे तर फिक्स झालं. तो दुसरा नियम काय सांगतो, दुसरा नियम असा आहे की पहा, लाडकी बहीण योजना जून दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाली होती. म्हणजे जून दोन हजार चोवीसमध्ये काय झालं होतं, फॉर्म भरणं सुरू झालं होतं आणि जून दोन हजार चोवीसपासूनचे हप्ते, म्हणजे जूनचा हप्ता हे पहिला हप्ता म्हटलं होतं आपण. मग मागच्या वर्षीचा जून म्हणजे जून दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस एक वर्ष झालं, म्हणजे बारा हप्ते झाले. आणि त्यानंतर सप्टेंबर म्हणजे जुलै ऑगस्ट सप्टेंबर म्हणजे सप्टेंबरमध्ये म्हणजे अशा प्रकारे काय झालं तुम्हाला बारा आणि तीन पंधरा हप्ते, म्हणजे ज्या ज्या महिलांना पंधराच्या पंधरा हप्ते सगळे आलेले आहेत, म्हणजे सगळे हप्ते म्हणजे कुठलाही खंड पडलेला नाहीये, निरंतर ज्यांना हप्ते मिळालेले आहेत तर त्या सगळ्या बहिणी या बोनससाठी पात्र असणार आहेत आणि त्यांना हा बोनस त्या ठिकाणी मिळणार आहे. आता मग तुम्ही म्हणाल आम्हाला का नाही मिळणार, तर लक्षात घ्या, तुमचे हप्ते थांबवले होते याचा अर्थ तुमचा अर्ज कुठेतरी पडताळणीमध्ये अडकला होता, ज्यामुळे तुमचा एकतर अर्ज त्या ठिकाणी होल्डवर ठेवला होता किंवा तुम्हाला एकतर अपात्र केलं होतं. मग तुम्ही म्हणाला आम्हाला आता कशामुळे हप्ते आले, तर लक्षात घ्या, येणाऱ्या निवडणुकांचा जो काळ आहे आता सुरू होणार आहे, जे जिल्हा परिषद असतील, नगरपंचायती, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, याच्या निवडणुका आता सुरू झालेल्या आहेत आणि या निवडणुकांमध्ये बहिणीची नाराजी सरकारला घेणं परवडणार नाही, त्यामुळे सरकारने कदाचित हा हप्ता टाकलेला असावा अशी त्या ठिकाणी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे तुमचे मागचे हप्ते होल्डवर असले पण हा हप्ता दिल्यामुळे कदाचित तुम्ही थोडंसं त्या ठिकाणी त्यांच्याविषयी एक चांगली भावना तयार होईल म्हणून दिला असावा. पण ज्या पात्र महिला कोणत्या समजायच्या की ज्यांचे सगळे हप्ते जमा आहेत, ज्यांना कुठलाही खंड पडलेला नाही आहे, तर अशा महिलांना पात्र समजलं जाणार आहे आणि त्यानुसार त्यांची ओवाळणी आता येणाऱ्या काही काळामध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहेत. यासोबत ज्या बहिणी अंगणवाडी सेविका आहे तर त्यांना दोन हजार रुपयांचा अतिरिक्त बोनस आहे. या व्यतिरिक्त घरामध्ये कोणी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली असेल तर त्यांना अतिरिक्त पाच हजाराचा बोनस आहे. तसंच रेशन कार्डवर त्या ठिकाणी बऱ्याचशा सुविधा आता सुरू करण्यात आल्यात. एकंदरीतच दिवाळीला आता भरपूर साऱ्या योजना तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजनांची जर तुम्हाला माहिती हवी असेल नक्की तुम्ही कमेंट करत चला. तुम्हाला लाडक्या बहीण योजनेमध्ये काय प्रॉब्लेम येत आहे, कुठली शंका असेल त्यांच्या माध्यमातून तुम्ही विचारू शकता. जितक्या जास्त कमेंट येतील त्यावर लगेच आपण व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे कमेंट करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.